Krishna Govind Hari Murari, हे नाथ नारायण वासुदेव.
स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना हा सणाचा राजा मानला गेला आहे. तर श्रावण महिन्यापासूनच सगळे सणवार सुरू होतात. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळे सण खूप महत्त्वाचे आहेत. तर त्यातला एक अतिशय महत्त्वाचा सण म्हणजेच श्रीकृष्ण जयंती यंदा आपल्याला 15 ऑगस्टला साजरी करायची आहे. आता जन्माष्टमी कधी साजरी करायची आहे हा खूप मोठा संग्राम आहे. तर बघा, भगवान बाळकृष्णांचा जन्म हा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला झालेला आहे. तर रोहिणी नक्षत्रावर आता अष्टमी तिथी ही 15 तारखेला रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती 16 तारखेला रात्री संपणार आहे. हिंदू धर्मामध्ये उदय तिथीनुसार आपल्याला 16 तारखेला जन्माष्टमी साजरी करायची असते. पण बाळकृष्णांचा जन्म हा कृष्ण पक्षातील अष्टमीला रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी झालेला आहे. म्हणजेच काय की अष्टमी तिथी ही 11 वाजून 50 मिनिटांनी लागते आणि 15 तारखेची रात्र म्हणजेच काय की जर आपण इंग्लिश कॅलेंडर बघितलं तर रात्री 12 नंतर दुसरा दिवस सुरू होतो आणि आपण खरं तर जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा दुसरा दिवस असतो. म्हणजेच आपल्याला 15 तारखेला रात्री 12 वाजता म्हणजे 16 तारीख लागते, तर 15 तारखेला रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी आपल्याला कृष्ण जयंती साजरी करायची आहे. आता तुम्हाला समजलं असेल की नेमकी कृष्ण जयंती कधी आहे, तर ती 15 ऑगस्टला म्हणजे रात्री 15 ऑगस्ट संपून जेव्हा 16 ऑगस्ट लागतं तर तेव्हा ती तिथी येते. पण आपण उदय तिथीनुसार धरत असतो म्हणून 15 तारखेची धरली जाते आणि अर्थात 16 तारखेला गोपालकाला आहे, ज्याला आपण दहीहंडी म्हणत असतो. तर ते तुम्हाला समजलं असेल की मांडणी आपल्याला 15 तारखेची रात्र 12 वाजले की 16 तारीख सुरू होते, तर त्याच वेळेस आपल्याला कृष्ण जयंती साजरी करायची आहे. तर आता कृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करावी, मंत्र, स्तोत्र, आरती, उत्तर पूजा, नैवेद्य कुठला अर्पण करावा, बाळकृष्णांची सेवा कशी करावी, त्या संदर्भाचीच माहिती आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा 15 ऑगस्टला रात्री 12 वाजून 39 मिनिटांनी रोहिणी नक्षत्रावर आपल्याला प्रत्येकाच्या घरात कृष्ण जन्म होणार आहे. आणि खरं तर ज्या घरात कृष्णांची सेवा केली जाते त्या घरात कधीही कशाची कमी पडत नाही. त्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि मोक्षसुद्धा मिळतो. खरं तर बाळकृष्णांची सेवा करून ही परमभाग्य आहे आणि आयुष्यात एकदा तरी येऊन आपल्याला नक्कीच भगवद्गीतेचं पठण करायचं आहे. भगवद्गीतेमध्ये आयुष्याचे वर्णन दिलेले आहे की आपल्या आयुष्यात दुःख, संकट, त्रास आले तरीसुद्धा आपण त्यातून मात करू शकतो आणि आपले जीवन सुखकर करू शकतो. श्रीकृष्ण म्हणजे वीर पुरुषांचा कौस्तुभमणी, यशस्वी मुत्सद्दी, विजययोद्धा, धर्मसाम्राज्याचा उत्पादक, धर्माचा महाप्रचारक आणि भक्तवत्सल आहे. भक्ताभिमानी, यदूंची जिज्ञासांची इच्छा पूर्ण करणारे सद्गुरू म्हणजेच श्रीकृष्ण आहेत. खरं तर प्राचीन भारता भगवान श्रीकृष्ण यांचे व्यक्तिमत्व अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण आहे. श्रीकृष्ण हे राजनीतीचे ज्ञाता आहे, प्रकांड पंडित आहेत, धार्मिक जगाचे नेते आहेत. महाभारताचे श्रीकृष्ण हे लोकनायक, दुष्टांचा सर्वनाश करणारे आहेत, वीरपराधांचे रक्षक, धीरवीर आहे. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचा दश अवतारापैकी आठवा पूर्ण असा अवतार आहे. तर भगवान श्रीकृष्णांची जनमानसावर अपार मोहिनी आहे, म्हणूनच यांचे चरित्राचे वर्णन करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात आधी तर मी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. तर दीपपूजन आपल्याला करायचं आहे आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर 12 वाजता अभिषेक नाही केला तरी चालेल, फक्त त्यांची हळद कुंकू लावून फक्त आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि लाल फूल अर्पण करायचं आहे. ओम गण गणपते नमः. आणि आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर आणि बघा आपल्याला आता बाळकृष्णांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना तर काय सेवा करायची आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर बघा आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना तर 16 वेळा पुरुष सूक्त तुम्हाला म्हणायचं आहे आणि एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. तर या पद्धतीने अगदी बघा तुम्हाला बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. ज्यांना 16 वेळा पुरुष सूक्त शक्य होत नाही तर त्यांनी एक वेळा म्हटलं तरी चालेल. ज्यांना काहीही शक्य होत नाही तर त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या अतिशय उच्च कोटीचा मंत्राचा जप तुम्ही करू शकता आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा तुम्ही मंत्र जप करून हे जे तीर्थ आहे, जर तुमची सेवा चालू असेल संतान प्राप्तीसाठी तर नक्कीच तुम्ही या दिवशीसुद्धा जे तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करणार आहात तर त्याचं तीर्थ दोघांनी नवरा बायकोनी प्राशन करावं. मग अशा वेळेस तुम्ही फक्त पाण्याने अभिषेक केला तरी चालेल. आता बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक झाल्यावर मूर्ती तामणातून काढायची आहे, ती आपल्याला वस्त्राने स्वच्छ करायची आहे. ही जी मांडणी आहे, ही जी तुम्हाला दिसत आहे मांडणी, तर ही कधी करायची आहे तर ही तुम्ही 15 तारखेला रात्री अगदी 9-10 वाजता किंवा आपल्या घरात कृष्ण जन्म होणार आहे तर अर्थात आपण डेकोरेशन वगैरे करतोच, तर त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर आपल्या घरात जसं लहान बाळाचा जन्म होतो त्या आनंद आपल्याला होतो, तेवढा उत्साह आपल्याला असतो, तर त्याच पद्धतीने कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशीसुद्धा तेवढाच उत्साहाने तेवढ्याच आनंदाने आपल्याही घरात आला पाहिजे. डेकोरेशन करावं, जसं आपल्या घरात ज्या वस्तू आहेत तर त्याची पूजा करायची आहे. घरात राधाकृष्णांची मूर्ती असेल, गाई वासराची मूर्ती असेल तर तुम्ही त्याची पूजा करू शकता. तर ही जी मांडणी आहे ना, तर ही तुम्हाला अगदी 10 वाजता 11 वाजता केली तरी चालेल, पण जी पूजा आहे तर ही तुम्हाला 12 वाजता सुरू करायची आहे. म्हणजे बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक वगैरे जे काही करणार आहात तर तुम्ही हे तुम्हाला 12 वाजताच करायचं आहे. आता बाळकृष्णांना वस्त्र आपण घालून घ्यावं.
तर बघा, बाळकृष्णांना वस्त्र घालून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला आपण जेव्हा 12 वाजले की सेवेला लागतो तर तेव्हा सगळ्या सेवा होईपर्यंत म्हणजे पुरुष सूक्त श्रीसूक्त होईपर्यंत आपल्याला 12:30 होऊन जातात. नंतर तुम्हाला बाळकृष्णांना वस्त्र परिधान करायचं आहे. अर्थात आपल्या घरात बाळकृष्ण आहे तर आपल्या घरात पाळणासुद्धा असावा. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्या घरात पाळणा असणं, कृष्ण जन्माष्टमी साजरी करणं हे खूप भाग्याचं असतं. नक्कीच ज्या घरात बाळकृष्णाचा जन्म साजरी केला जातो त्या घरात राधा आणि कृष्ण येतातच. म्हणून तुमच्या घरात जर संतान प्राप्तीसाठी काही अडचण असेल ना तर नक्कीच तुम्ही बाळकृष्णांची सेवा करावी. कारण मी अनुभव घेतलेला आहे. तर ज्या घरात बाळकृष्णांची सेवा केली जाते तिथे नक्कीच राधा पण येते आणि कृष्णसुद्धा येतो. तर या पद्धतीने आपल्याला बाळकृष्णांना पाळणा ठेवायचा आहे. आता पाळणा अगदी तुमच्याकडे नाही आहे, अर्थात तुम्ही घरीसुद्धा पाळणा तयार करू शकता. जर तुमच्याकडे मुकुट आहे तर बघा, हे मुकुट बाजारात तुम्हाला बघा बऱ्याच प्रकारचे मुकुट तुम्हाला मिळून जातील. तिथे तुम्ही मुकुट आणि बाळकृष्णांचे कपडे आवर्जून घ्यावे आणि छानपैकी त्यांनासुद्धा सजवावं. बाळकृष्ण म्हटलं तर बासरी आलीच, त्याच्याबरोबर हार आहे, जे काही मुकुट आहे, वस्त्र आहे हे तुम्हाला घ्यायचं आहे आणि जे तुमच्याकडे उपलब्ध होईल ना तर ते तुम्हाला बाळकृष्णांना अर्पण करायचं आहे. तर हे सगळं करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे किंवा विष्णू गायत्री मंत्र म्हटलं तरी चालेल. आपल्याला माहिती आहे की बाळकृष्ण हे भगवान विष्णूंचा दश अवतारापैकी 8वा अवतार आहे. म्हणून भगवान विष्णूंची सेवा तर आपल्याला करायचीच आहे. किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा कृष्णाय वासुदेवाय हरि परमात्माने प्रणत केलेले क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला मंत्रजप करायचा आहे. आता हे करून झाल्यावर आता बघा, आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक केला, त्यांना वस्त्र परिधान केलं. आता आपल्याला पाळणा हलवायचा आहे. तर बघा, 12 वाजून 39 मिनिटांनी आपल्याला पाळणा हलवायचा असतो. तर त्याच्या आधी तुम्हाला मी सांगते की नैवेद्य कुठला अर्पण करायचा आहे. तर बघा, सगळ्यात आधी तर ती पंजिरी. आता पंजिरी कशी बनवायची हे तुम्हाला माहिती आहे, तर तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल. धना पावडर आणि गूळ आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स हे मिक्स करायचे आणि त्याची पंजिरी बनली जाते. तर ड्रायफ्रूट्स आपल्याला नैवेद्याला पण दाखवायचे आहे, तुमच्या घरात उपलब्ध आहे तर त्या पद्धती जेवढं सामान असेल तेवढं आपल्याला भगवान बाळकृष्णांना अर्पण करायचं आहे. तर इथे पोहे आहेत, पोह्याशिवाय बाळकृष्णांचा नैवेद्य अपूर्ण आहे. कारण जेव्हा सुदामा बाळकृष्णांना भेटायला जायची तर तेव्हा अर्थात ती त्यांना पोहे घेऊन जायची. आता हे भिजवलेले पोहे मग तुम्ही दुधात, ताकात किंवा दह्यामध्ये भिजवू शकता. तर ते लोणी अतिशय प्रिय आहे. तर त्यांना तर दूध किंवा 5 फळे किंवा एक फळ तुम्ही 5 दाखवू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे.
अर्थात नैवेद्य अर्पण करताना प्रत्येक नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायचं आहे, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि विष्णू हे साक्षात भगवान बाळकृष्णांचा एक अवतार आहे. आता तुमच्या घरात गाई वासरू असेल तर म्हणजे पूजेमध्ये ठेवलं तरी नक्कीच आपल्याला गाई वासराची पूजा करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यावर नैवेद्य दाखवायचा, त्याच्या आधी नैवेद्य दाखवायचा आधी आपल्याला हे सगळं मांडणी वगैरे सगळी सेवा वगैरे करून घ्यायची आहे आणि बाळकृष्णांची आरती करावी. 12 वाजून 39 मिनटं झाले की हा जो नैवेद्य आहे तर तो आपल्याला दाखवायचा आहे. बाळकृष्णांचे पाळणा जर तुम्हाला म्हणजे पूजेमध्ये ठेवलं तरी नक्कीच आपल्याला गायवासराची पूजा करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यावर नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्या आधी नैवेद्य दाखवायच्या आधी आपल्याला हे सगळी मांडणी वगैरे सगळी सेवा वगैरे करून घ्यायची आहे आणि बाळकृष्णांची आरती करावी. 12 वाजून 39 मिनटं झाले की हा जो नैवेद्य आहे हा आपल्याला दाखवायचा आहे. बाळकृष्णांचा पाळणा आपल्याला हलवायचा आहे. तर बघा, आपल्या घरात अर्थात तुळशीपत्र असणार आहे तर ते आपल्याला तुळशीपत्र बाळकृष्णांना अर्पण करून घ्यायचं आहे. आता जेव्हा 12 वाजून 39 मिनटं होईल तर तेव्हा आपल्याला पाळणा हलवायचा आहे असतो. तर बघा, आता जेव्हा आपण पाळणा हलवतो तर तेव्हा आपल्याला अर्थात बाळकृष्णांचे गाणे म्हणायचे आहेत. गाणे तुम्हाला कुठले पण उपलब्ध मिळून जातील. तुम्हाला जे काही गाणे येत असतील तर बाळकृष्णांचे ते तुम्ही म्हणू शकता.
काय ग माझ्या कृष्ण काना, कृष्ण काना, रोज रोज खाली धिंगाणा, कोणी म्हणे यशोदेच्या यशोदेच्या, कोणी म्हणे देवकीच्या. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते ही ढाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो जो रे बाळा जो.
तर या पद्धतीने आपल्याला बाळकृष्णांचा पाळणा हलवायचा आहे आणि जे काही गाणे तुम्हाला येतात तर ते तुम्हाला म्हणायचे आहेत. ज्या पद्धतीने आपल्या घरात जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा आनंद आणि उत्साह आपल्यामध्ये असतो ना, तर त्याच पद्धतीने जेव्हा कृष्ण जन्म होतो अर्थात तेव्हा उत्साह आणि तेवढाच आनंद आपल्या घरात असावा. आता आपल्यालाही बाळकृष्णांची आरती करायची आहे तर आपल्याला आधी बघा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवून झाल्यावर मग आपल्याला पाळणा हलवायचा आहे आणि नंतर मग तुम्ही छानपैकी कृष्णांची आरती तुम्हाला भगवान बाळकृष्णांची आरती करायची आहे. आता ती उत्तर पूजा कधी करायची तर बघा, आता ही जी मांडणी तुम्हाला मी सांगितली ती अर्थात ही जी मांडणी तुम्हाला 15 तारखेला रात्री करायची असते. अगदी 16 तारखेला जेव्हा गोपालकाला आहे तर तेव्हा तुम्हाला ही मांडणी उचलायची आहे, ज्याला आपण उत्तर पूजा म्हणतो. आता ही कशी करायची तर बघा, हे जे काही नैवेद्य आहेत अर्थात तुम्ही जर तुमच्या घरात खूप लोकं आहेत तर त्यांना तुम्ही कृष्ण जन्म झाल्यावर मग तुम्ही त्यांना अर्पण करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी त्यांना हा जो काही नैवेद्य आहे तर तुम्ही खायला देऊ शकता. हे जे काही सामान आहे तर बाळकृष्ण तुम्हाला दुसऱ्या दिवशी आपल्या देवघरात ठेवायचं आहे, पण अर्थात त्यांचीसुद्धा पूजा करायची असते. त्यांच्या मूर्तीवर परत एकदा अभिषेक करायचा आहे, नंतर तुम्ही ठेवायचा आहे. गणपती बाप्पांनासुद्धा.
आता आपल्याला वस्तूंमध्ये देवांच्या तिथे ठेवावा, तर या पद्धतीने साजरी करायचं आहे. आणि जे काही फुलं आहेत, जे काही दुर्वा आहेत तर ते आपल्याला नंतर निर्मलात टाकून द्यायचं आहे. आणि आता बघा सर्वात महत्त्वाचं की सेवा काय करायची. बघा बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाला की ती मूर्ती आपण पाळण्यात ठेवली की तुम्ही सेवा करू शकता. तर सेवा काय करायची आहे तर बघा भगवद्गीतेचा 15वा अध्याय तुम्ही पठण करावा आणि गीतेची 18 नावे तुम्हाला पठण करायचे आहेत. त्याबरोबर तुम्हाला एक मंत्र आहे जो तुम्हाला इथे फ्लॅश होत असेल, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजनाय वल्लभाय स्वाहा या मंत्राचा मंत्र जप करू शकता. आता 21 वेळा म्हणा, 108 वेळा म्हणा, तुम्हाला जितक्या वेळ शक्य होईल तितक्या वेळ तुम्ही म्हणू शकता. तर याच पद्धतीने आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. तुमच्या कमेंट्स येतील की ताई आम्ही सत्यनारायण करत आहोत, मग अशा वेळेस काय करायचं? तर बघा अर्थात तुम्ही जर सत्यनारायण करत असाल तर जेव्हा आपण जन्माष्टमी साजरी करतो म्हणजे 15 तारखेला रात्री 12 वाजता जिथे मांडणी केलेली आहे तर तिथला बाळकृष्ण उचलावा आणि नंतर तुम्ही त्यांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. कारण बऱ्याच घरात सत्यनारायण चालू आहे म्हणून म्हटलं तर याच पद्धतीने आपल्याला सगळ्यांना कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. बघा खूप साध्या सोपी सेवा आणि ज्या घरात कृष्ण जन्म येतो तर त्या घरात राधा आणि कृष्ण दोघांचा अखंड वास येतो. आणि बऱ्याच घरात असं होतं की ताई आम्ही साजरी नाही करत, मग याच्यात हा सण आहे जो ज्या पद्धतीने बाकीचे सण तेवढे महत्त्वाचे आहेत तर त्याच पद्धतीने कृष्ण जन्माष्टमी ही तेवढीच महत्त्वाची आहे आणि ती घरोघरी साजरी केलीच पाहिजे. ताई रात्री 12 वाजता ताई मी सेवा करणार आहे आणि मग बाकीचे झोपले तर चालेल का? तर फक्त बाईनेच का सेवा करावी? सगळ्यांना सांगेल की 12 वाजून 39 मिनिटांनी जागे राहा. आणि अर्थात ज्यांना मेडिकल प्रॉब्लेम आहे किंवा ज्या महिला गर्भवती आहेत, ज्यांचं अगदी लहान बाळ आहे आणि काही जागायची गरज नाही किंवा लहान मुलांनी सुद्धा जागायची गरज नाही आहे, पण होय ज्यांचं सगळं चांगलं आहे तर त्यांनी जागावं. अर्थात नंतर सुट्टीचा दिवस आहे, आपण परमेश्वरासाठी जागलं आणि जास्तीत जास्त सेवा केली तर याचा खूप चांगला अनुभव आणि फायदा तुम्हाला बघायला मिळेल. वाजेची रात्रीची व्यंकटेश स्तोत्रमची सेवा आहे, मग ती काय करायची? तर बघा ज्यांची 12 वाजेची रात्रीची व्यंकटेश स्तोत्रमची सेवा आहे तर त्यांनी ती अर्थात ती 12 वाजता तुम्हाला आपल्याला ती सेवा करणं महत्त्वाचं आहे. आणि मग तुम्ही घरात कोणाला तरी बघा सांगा आणि बाबा रे तू बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक कर आणि आपल्याला 12 वाजल्यानंतर तुम्हाला करायचं आहे, मग तुम्ही आधी नाही करू शकत. मग घरात कोणाला तरी सांगा की तुला या सेवा करून बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि मग तुम्ही सेवा करा आणि तुमच्या सेवेत खंड पडता कामा नाही. तर या पद्धतीने आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. तर प्रत्येक घरात भगवान श्रीकृष्णांचा आणि राधाराणीचा वास असून दे. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.